राहुरी तालुक्यातील गुहा येथील मनीषा कन्स्ट्रक्शन या कंपनीच्या ट्रान्सफॉर्मरच्या केबल, रद्दी व लोखंड असा एकूण 63,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेत असताना दोन भामट्यांना रंगेहात पकडले आहे. सदर घटना दिनांक 14 जून रोजी राहुरी तालुक्यातील गुहा परिसरात घडली. राहुरी तालुक्यातील गुहा परिसरात तांबेरे रोडवर मनीषा कन्स्ट्रक्शन या कंपनीचे ऑफिस असून तेथे मशिनरी ठेवलेल्या आहेत. घनश्याम गुद्दर प्रजापती, वय 49 वर्षे, हे त्या ठिकाणी सुपरवायझर म्हणून काम पाहतात. दिनांक 14 जून 2025 रोजी सुपरवायझर घनश्याम व वॉचमॅन भारत हे दोघे ऑफिसजवळ गप्पा मारत बसले होते. त्यावेळी ऑफिसपासून काही अंतरावर दोन इसम एक टेम्पो घेऊन चालले होते. तेव्हा सुपरवायझर घनश्याम व वॉचमॅन भारत यांनी सदर टेम्पोला थांबवून पाहिले असता टेम्पोमध्ये मनीषा कन्स्ट्रक्शन या कंपनीच्या बंद असलेल्या ट्रान्सफॉर्मरच्या कापलेल्या केबल तसेच दुसऱ्या कंपनीच्या ऑफिसमधील रद्दी व लोखंड टेम्पोमध्ये दिसून आले. आरोपींना याबाबत विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन शिवीगाळ व दमदाटी केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पथकाने 63,000 रुपयांच्या मुद्देमालासह MH 42 AQ 1095 number असलेला टेम्पो व दोन आरोपींना ताब्यात घेतले. सुपरवायझर घनश्याम गुद्दर प्रजापती यांच्या फिर्यादीवरून आरोपी सत्यजित राजेंद्र काचोळे व विश्वजित राजेंद्र काचोळे, दोघे राहणार खडांबे बुद्रुक, तालुका राहुरी, या दोघांवर गुन्हा रजिस्टर नंबर 671/2025नुसार चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.